राजकारणात कोणालाही गृहीत धरता येत नाही, हेच एक सत्य आज युनिव्हर्सल ट्रूथ होतंय. कारण नेते, पक्ष, त्यांच्या भूमिका आणि राजकीय समीकरणं सेकंदाला बदलत असतात. याच पद्धतीनं आज कोकणात राजकारण वेगवेगळ्या पातळीवर गेलेलं दिसतंय. राज्याच्या राजकारणात अगदी सुरुवातीपासून कोकणचा प्रभाव राहिलेला आहे. बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते यांच्यासारखे महान लोकप्रतिनिधी आजही या देशाच्या लोकशाहीची ओळख आहे. परंतु त्यांच्याच कोकणात आज जो काही राजकारणाचा खेळ खंडोबा झालाय तो अत्यंत वेदना देणार आहे. विकासाचा मुद्दा लांबच राहू द्या, सत्तेत राहणं काही राजकारण्यांना महत्त्वाचं वाटतं, तर अनेकांना या चिखलात जाण्याची घाई आहे. अर्थात यात वाईट हेतूने जाणारे आणि चांगल्या हेतूने जाणारे असं विभाजन करणं महत्त्वाचं ठरतं. काहींना येण केन प्रकारे आमदारकी हवीच आहे, तर काहींना या माध्यमातून जनतेसाठी काम करण्याची संधी हवी आहे. राज्याच्या राजकारणात ज्यांना अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे असे दीपकभाई केसरकर यांच्यासारखे नेते आज सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत. सलग 3 वेळा त्यांनी विजयाची हॅट्रिक केली आहे. आता ते चौकार मारण्याच्या तयारीत आहेत. तर दुसरीकडं राजन तेली यांनी त्यांना आव्हान दिले. हे राजन तेली तेच आहेत जे मागच्या निवडणुकीत विजयाच्या अगदी जवळ आले होते. आता या संघर्षात अगदी नवा ट्विस्ट आहे, तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या अपक्ष उमेदवार अर्चना घारे परब आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजन तेली यांच्या उमेदवारीचा. महाविकास आघाडीकडून आघाडी धर्म पाळण्यात आला नसल्याचं इथं स्पष्ट दिसत आहे. परंतु महायुतीतही बेबनाव असल्याचं समोर आलंय. सावंतवाडी मतदारसंघातले अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनंतरही आपला अर्ज कायम ठेवला आहे. याला निश्चितच काही कारण आहे का, अशी चर्चा सध्या सुरू आहे आपल्या मतदारसंघात. परंतु सावंतवाडी मतदारसंघाचा आढावा घेताना एक बाब मात्र प्रकर्षानं जाणवते, ती हीच की आता सावंतवाडीला बदल हवा आहे. हे परिवर्तन करत असताना अवघ्या कोकणचं हित आता आमदार पाहताना दिसत आहेत.
आरोग्य आणि रोजगार हे आजवर इथले न संपलेले प्रश्न घेऊन विशाल परब निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले दिसत आहेत. दुबईच्या धर्तीवर या मतदारसंघाचा विकास करण्याचंही त्यांनी आश्वासन दिले. आणि विशेष म्हणजे हा केवळ आश्वासन देणारा नेता नाही, तर गेली 10-12 वर्ष सातत्यानं स्वतःची पदरमोड करून काम करणारा नेता आहे, हे गेल्या काही वर्षात सिद्ध झालंय. त्यामुळं आज विशाल परब यांच्यासारखा नेता या मतदारसंघात आमदार होणं हे आता मतदारांचं एक स्वप्न झालंय. आपली भूमिका आणि आपला विचार यात प्रामाणिकता असेल तर जनता आपल्या पाठीशी ठाम राहते. प्रचाराच्या गेल्या काही दिवसात विशाल परब यांनाही हाच अनुभव येतोय. त्यामुळे सध्या सावंतवाडी मतदारसंघात तरी त्यांच्याच नावाची चर्चा आहे. ग्रामीण भागातही त्यांच्या प्रचाराला वाढता प्रतिसाद मिळताना दिसतोय आणि त्यामुळं आता विशाल परब सावंतवाडीत नवा इतिहास घडवण्यासाठी सज्ज असल्याचीच मतदारसंघात चर्चा आहे. याबद्दल आपलं मत किंवा कमेंट असतील तर आम्हाला जरूर कळवा आणि पाहत रहा CITY NEWS.